D J R two
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज त्यासाठी आपण गेलो होतो कोल्हापूरमध्ये. एक नंबर क्वालिटीची Raktimundi थाळी आपल्याला बघायची होती आणि त्यासाठी गेलो होतो आपण किशोर खानावळला. व्हिनस कॉर्नरच्या अलीकडेच असणारं हे हॉटेल, तिथं अगदी उत्कृष्ट पद्धतीचं कोल्हापुरी घरगुती असणारं, जिथं रक Raktimundi मिळते, वजडी मिळते, Chikan Matan सगळे मिळतात, पण क्वालिटी मात्र त्यांची अगदी घरगुती आणि एक नंबर क्वालिटीची असते. ते हॉटेल दाखवण्यासाठीच खास करून आप आप तुमच्यासाठी आलो होतो, हॉटेल किशोर खानावळ. पण तिथं काय आहे, फक्त आपल्याला चपाती मिळतात. कोल्हापूर म्हटलं तर चपाती येतेच, Bhakari काही ठिकाणीच असते. एक नंबर क्वालिटीचा रस्सा आहे, समोर दिसतोय तुम्हाला तो रस्सा, असा चरचरीत आणि झणझणीत होता रस्सा, त्याच्यामुळं त्याच्या खायची चव एक नंबर होती. मटणाचा रस्सा पण वेगळा असतो, मुंडीचा रस्सा पण वेगळा असतो, चिकनचा रस्सा पण वेगळा असतो. सोबत असतो तो पांढरा रस्सा. पांढरा रस्स्याची क्वालिटी पण उत्तम आणि सुंदर असते. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. प्रत्येक ताटाला Tambada pandhara हा देतच असतात, मटणाच्या ताटाला पण देत असतात आणि चिकनचा असेल किंवा मुंडीचं असेल, मुंडीच्या ताटाला फक्त मुंडीचा रस्सा वेगळा असतो, पण बाकीच्या मटणाच्या ताटाला Matan, Tambada pandhara रस्सा, चपाती, कांदा, दही ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लुडिंग असतात. सोबत Jigari वाटी असते, त्यामुळं उत्तम आणि सुंदर लागतं. Jigari वाटी काही ठिकाणीच मिळत असते, त्यामुळं किशोर खानावळमध्ये जर गेला तुम्ही तर तुम्हाला ह्या अशा पद्धतीची थाळी एक नंबर आणि मस्त यथेच्छ असं त्याचा आस्वाद घेता येतो. हे असं मी आणि आमचे संदीप भाऊ आम्ही दोघं पण गेलो होतो. मस्तपैकी थाळी घेतली होती, सोबत असं लिंबू पूर्ण पिळून त्याच्यावर आपल्याला आस्वाद घ्यायचा होता म्हणून सुरुवात लिंबूने केली. एक मटनचं ताट होतं आणि दुसरं ताट होतं ते मुंडीचं घेतलं होतं. मुंडी तर क्वालिटीच असते, त्यांच्यासोबत त्यांचा भात असतो ना, तो क्वालिटी एक नंबर असतो. त्या समोरच्या माणसाला आम्ही विचारलं कसं काय काय, तो तो समोरचा व्यक्ती कायमच येत असतोय, त्यामुळे त्यानं म्हटला जेवण इथं एक नंबर असते, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. मग माझ्याकडं आलो, माझ्यानंतर मी सुरुवात केली. सुरुवात केल्या केल्या एक घास तोंडात घातल्यानंतरच आपल्याला कळालं की जेवण कसं आहे. जेवण तिथं एक नंबर आणि मस्तच होतं, क्वालिटी. आणि आपण जिथं जातो तिथं क्वालिटीच असते कायम. कधीही तुम्ही गेला, ह्याच्या मागचे पण ब्लॉग जर तुम्ही बघितला, तिथं तुम्ही गेला असाल ना, तिथं तिथं क्वालिटी तुम्हाला एक नंबरच मिळणार, कारण आपण जिथं क्वालिटी तिथं आम्ही अशा पद्धतीनं जात असतो. अशा पद्धतीनं तिथला आतला व्ह्यू आहे. असं काय लय मोठं हॉटेल नाही आहे, सिम्पल पद्धतीचं आहे, पण क्वालिटी सिम्पल असू दे पण क्वालिटी महत्त्वाची आहे, म्हणून त्या हॉटेलला तुम्ही अवश्य एकदा भेट दिली पाहिजे. व्हिनस कॉर्नरच्या अलीकडेच आहे कोल्हापूरमध्ये, त्यामुळे तिथं जर गेला ना तर तुम्हाला मुंडी, Raktimundi, त्यानंतर Matan ह्या सगळ्या गोष्टी तिथला आस्वाद करता येतो. घरातलीच सगळी व्यक्ती असतात ना, तेच सगळे करत असतात. हे अशी थाळी असते बघा, आपल्या समोर लावल्या ना अशा पद्धतीनं थाळी असते. आणि सोबत असतो हा राईस. राईस पण त्यांचा क्वालिटी असतो बरं का, मस्त व्हाईट राईस पण असतो आणि त्याच्यासोबत मसाले राईस पण असतो. आपल्याला जसं रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने त्यांनी देत असतात. काही जणांना व्हाईट राईस आवडतो त्यामुळे ते खातात, काही जणांना मसाले राईस आवडतो त्यांना ते देतात. पण मस्त असतं, क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. त्यामुळे ते किशोर खानावळला का नाही मी सांगतोय म्हणून तुम्ही आवर्जून एकदा भेट दिली पाहिजे बघा.
दादा बरोबर.
एक नंबर जेवण, काय विषय नाही.
क्वालिटी आहे,
क्वालिटी एक नंबर. क्वालिटी काय विषयच नाही.
क्वालिटी जेवण म्हणजे रिकामं ताट. त्यामुळं ना इथं रिकामं ताट आहे त्यामुळे जेवण एक नंबर आहे. त्या किशोर खानावळला एकदा तुम्ही नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. काय थ्री मोठ्या ना.
नमस्कार, किशोर खानावळमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आमच्याकडे Raktimundi थाळी, मुंडी फ्राय थाळी, mutton masala, mutton fry, chicken masala, chicken fry, अंडाकरी थाळी हे सर्व घरगुती पद्धतीचे उत्कृष्ट जेवण मिळेल. आणि आपल्याकडे स्पेशालिटी म्हणजे Raktimundi थाळी प्लस मुंडी फ्राय थाळी आणि स्पेशल मुंडीचा रस्सा आपल्याकडे मिळतो. तुम्ही एक दिवस आपल्याकडे आवर्जून चव घ्या, तुम्हाला शंभर टक्के आवडेल आणि चांगल्या प्रकारे जेवण द्यायची आम्ही अं, चांगलं प्रकारे जेवण द्यायचं काम करूया. आणि माझा पत्ता आहे विनस कॉर्नर, लक्ष्मीनारायण मंदिर समोर, किशोर खानावळ, कोल्हापूर. बोळामध्येच आहे, समोर दिसेल तुम्हाला. आवर्जून एकदा भेट द्या. नमस्कार.